आज मी एक्सप्लोअर केलं पुण्यातील पाताळेश्वर लेणी मंदिर आणि आज पहिल्या दिवशी पाचशे रुपयाचा फाईन देखील लागला. दंडवत प्रणाम. माझं नाव DRx किरण आणि आज आहे डे फर्स्ट पुणे एक्सप्लोअर सिरीजचा. गर्दीने भरलेल्या जंगली महाराज रोडवर चालत असताना तुम्ही कधी कल्पना केली आहे का की या गजबजलेल्या रस्त्यावर एक हजार वर्षापूर्वी कोरलेली लेणी दडली आहे? आठव्या शतकात राष्ट्रकूट राजांनी पाषाण फोडून हे मंदिर उभं केलं, पण एक प्रश्न अनुत्तरित राहिला, हे मंदिर पूर्ण झालं आहे का? हा आहे नंदी मंडप, एकाच खडकातून कोरलेला, त्याच्या शांततेचं शिवतत्व विरावलेला, शतकानुशतक तसाच आहे बसलेला, शिवाच्या पायाशी भक्तीने नतमस्तक झालेला. मंदिराच्या आत जाता सभोवताली असलेले कोरीव खांब आणि भिंती द्रविड शैली दर्शवतात. या खांबांवर पुराण कथाशी संबंधित कोरीव काम दिसून येतं. आत तीन गर्भगृह आहेत. मधल्या गर्भगृहात शिवपिंड आहे, तसेच प्रदक्षिणा मार्ग देखील आहे. या मंदिराचं एक रहस्य सांगायचं झालं तर, एक अखंड दगडात कोरलेलं हे मंदिर का थांबवण्यात आलं? मातीच्या आत दडलेले मार्ग कुठे जातात? पाताळापर्यंत खोल जाणाऱ्या रहस्यमय वाटा खरंच अस्तित्वात आहेत का? कदाचित हा इतिहास विस्मरणात जाईल, पण हे मंदिर अजूनही तेवढ्याच भक्तीने उभं आहे, काळाच्या कितीही खोल भागात गेलं तरीही.